दुभत्या गायी आणि म्हशींचं संगोपन करताना बंदिस्त गोठ्याऐवजी मुक्त संचार गोठा पद्धतीचा अवलंब केल्यास शेतकऱ्यांचे कष्टही कमी होतात व जनावरांचं आरोग्य देखील चांगलं राहतं. परिणामी दूध उत्पादनात वाढ होते, असं मत गोकुळचे संचालक माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी व्यक्त केलं. ते कबनूर येथील दूध संस्थांना गोठा भेटीदरम्यान बोलत होते. जनावरांचा सांभाळ करताना त्यांना वर्षभर चांगली सावली व बसण्यासाठी कोरडी जागा लागते. मुक्त संचार गोठ्यामध्ये झाडांची किंवा शेडची सावली जनावरांना लाभदायक ठरते. त्यामुळे उन्हाळ्यात किंवा जास्त उन्हाच्या वेळी धापा टाकण्याचं प्रमाण कमी होतं. तसेच जनावरांवरील तणाव कमी होऊन रोगप्रतिकारक शक्ती टिकण्यास मदत होते. परिणामी दूध उत्पादन वाढतं. मुक्त गोठ्यात गायी वासरे मुक्तपणे वावरत असल्यामुळं त्यांना चांगला व्यायाम होऊन शरीराची संतुलित वाढ होऊन रोगप्रतिकारक शक्ती वाढते. परिणामी आजारांचं प्रमाण कमी होतं. त्याचबरोबर जनावरे चांगल्या प्रकारे माजावर देखील येतात व माजाची लक्षणे लवकर ओळखण्यास मदत होते. मुक्त गोठा पद्धतीमध्ये पाणी पिण्याच्या हौदामध्ये किंवा कुंडीत असल्यानं तहान लागेल तेव्हा जनावरांना पाणी पिण्यास मिळतं. हिरवा चारा, वाळला चारा व पिण्याचं पाणी या सर्व माध्यमातून जेव्हा जनावरांच्या शरीरात 4-5 लिटर पाणी जातं, त्यामुळे जनावरांची पचनशक्ती सुधारते व त्याची दूध वाढीस नक्कीच मदत होते, असंही डॉक्टर मिणचेकर म्हणाले. दरम्यान येथील समर्थ, महालक्ष्मी, बालाजी व गणेश दूध संस्थांना भेटी दिल्या. यावेळी प्रमोद पाटील, नितीन काडाप्पा, अरुण केटकाळे, अजित चिरगुप्पे, अविनाश शिंदे, विशाल कमलाकर यांच्यासह संस्थेचे सचिव व दूध उत्पादक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.